श्री स्वामी समर्थ.
आजच्या ब्रेकफास्टमध्ये आहे bread, jam, butter, Chocos, cornflakes. त्यानंतर इथे फ्रूट्समध्ये वॉटरमेलन आणि पायनॅपल होतं. इथे होती पुरी भाजी, इडली सांबार होतं. त्यानंतर इथे खोबऱ्याची चटणी होती, बॉईल एग होते. इथे तांदळाची खीरसुद्धा ठेवली होती, तीसुद्धा आपण नंतर टेस्ट करणार आहोत. त्यानंतर इथे होतं वॉटरमेलन ज्यूस आणि त्या बाजूला होतं चहा आणि कॉफी. हे ब्रेकफास्टमध्ये आज होतं. आज आपण कोलममध्ये आहोत आणि कोलममध्ये आपल्याला शेवटचा दिवस आहे. त्यानंतर आपली दुपारची फ्लाईट आहे, त्यामुळे आपल्याला फटाफट ब्रेकफास्ट करून पॅकिंग करायचं आहे. ब्रेकफास्टमध्ये इथे मी व्हाईट एग ऑमलेट आणि एक टोस्ट करून घेतला आहे ब्रेड. त्यानंतर इथे योक्षीसाठी इडली चटणी आणि एक ब्रेडला बटर लावून घेतला आहे, बॉईल एग घेतलेला आहे. त्यानंतर इथे तांदळाची खीर आणि फ्रूट्स घेतलेले आहे. तर चला आपण पटापट ब्रेकफास्ट करून घेऊया. त्याचबरोबर मी इथे वॉटरमेलन ज्यूससुद्धा घेतलेला आहे. चला सुरुवात पहिल्यांदा आपण वॉटरमेलनने करूया. भारी वाटतंय. फटाफट पॅकिंग केली आणि त्यानंतर आम्ही निघालो एअरपोर्टला जायला. फ्लाईटमधल्या आणि एअरपोर्टवरच्या गमती जमतीचा व्हिडिओ लवकरच तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.